सर्वांना जय भीम. मानाचा आदराचा क्रांतिकारी जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. मी जागा हो बहुजन रात्र वैर्याची आहे. हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवरून मी अशाच काही दैनंदिन बातम्या दाखवत असते. आणि जर माझे विचार तुम्हाला पटले, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा, की जेणेकरून नवे नवे व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि कोणी नवीन असेल तर लाईक करायला विसरू नका. एखादा वकील एखाद्या ऑफिसात बसतो, नुसते सल्ला सांगायला 500 रुपये घेतात, 500 रुपये. पण प्रत्येक माणसाकडे ते टॅलेंट असते, प्रत्येक माणसाच्या अंगात कला असते, प्रत्येक माणसाला बुद्धी असते. पण कधी कधी असं होतं की आपण सगळीकडं शोधत फिरतो आणि त्या गोष्टी आपल्यापाशीच असतात. तर विषय असाच आहे आजचा की माणूस स्वतःला कमजोर समजतो आणि त्याला असं वाटतं की मी काहीच करू शकत नाही. अनेक शाळेत जाऊन शिक्षण शिकत नाहीत, पण त्याला काय वाटतं की मी कमजोर आहे, मला हे येणार नाही, मला हे जमणार नाही. पण का जमणार नाही? तू जर प्रयत्न केला, तू जर तुझं डोकं लावलं, तन मन धनानं तू जर त्याच्यावरती फोकस केला तर माणूस यशस्वी होतो. आता असेच काही जगामध्ये अनेक उदाहरणं आहेत की ज्या घरामध्ये एक वेळेचं अन्नसुद्धा नीट भेटत नाही, असे कित्येक दैनंदिन अनुभव मी माझ्या डोळ्याने बघितले. ज्या घरामध्ये शाळेतील फी भरायला सुद्धा पैसा नसतो, पण तीच माणसं, तीच मुलं स्वतःवरती विश्वास खंबीरपणे ठेवतात आणि आत्मविश्वास त्यांचा, त्यांचा कॉन्फिडन्स कधी ती इकडे तिकडे ढळू देत नाहीत. तर ती त्याचं ध्येय गाठण्याचा कशाही परिस्थितीतून प्रयत्न करतो, ज्याला शिकायचं आहे ते. परंतु जो एखादा शिकत नाही त्याला काय वाटतं, मी हे करू शकत नाही. त्याला डोकं भरपूर असतं, परंतु असे काय आहेत की वेगवेगळ्या कलेमध्ये माणूस, वेगवेगळ्या कला गुण माणसामध्ये असतात. आणि माझ्या आयुष्यात तसंच झालं. लहानपणी आईवडिलाची जन्माची गरिबी, बालपण खेड्यात गेलं, आईवडिलाची परिस्थिती लय नाजूक होती, एक वेळाचं जेवण भेटत नव्हतं आणि मला खूप शिकावं वाटत होतं. शिक्षणात डोकं पण होतं मला, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या त्या काळामध्ये आणि त्या अडचणींमुळं मी शिकू शकले नाही. माझं दुसरी पास शिक्षण. पण तुम्हाला सांगते मी रसिक बांधवांनो, माझा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आज माझी दुसरी पास म्हणजे मी सातवी आठवीच्या मुलाचं मी पुस्तक वाचते, दहावीच्या. परिस्थितीमुळं मला शिकता आलं नाही, परंतु मला अनेक गोष्टीची कलागुण माझ्यामध्ये आहेत, मी ते करू शकते. आज माझं वय तिसऱ्या टप्प्यावर आले. करावं काय पण वाटतंय, भरपूर मला असे करण्याची माझी इच्छा आहे, परंतु आत्ता मला शरीर साथ देत नाही. आता तुम्ही म्हणताल का? माझा काही कारणामुळं माझा मी फ्रूटचा धंदा करायचे आणि मी विकायला गेले भाजीपाला, तर मला गाडीने उडवलं होतं, माझे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. त्यावेळेस माझं वय 25 होतं. मग तेव्हापासून मला काही त्रास होत नव्हता आणि कष्ट तर जसं जन्मलं आहे तसं मी कष्ट करते, मला कळतंय तसं माझ्या कष्टच पदरात बांधलं या. आज आहे ना माझी अशी परिस्थिती झाली, मी सफाई खात्यात काम करते, समाजकार्य करते, मी धम्मकार्याचं काम करते, मी बाबासाहेबांच्या चळवळीत मी समाजात लोकांचे प्रश्न जाणून घेते, लोकांना मी मार्गदर्शन करते, लोकांच्या सुखा दुखाला अडी अडचणीला सगळ्या गोष्टीला मी मदत करते. कुणाचं काही असू दे, पोलीस चौकीचं असू दे, कुठलंही काय असेल तर मी आज लोकांच्या बरोबर जाऊन मी मदत करते, हँडल करते. परंतु प्रश्न असा उरतो आणि मला मानप्रतिष्ठा पण देतात लोक समाजामध्ये, असं नाही. पण आज मला इतकं काय करावं वाटतंय, पण मी खोटं सांगत नाही. गेल्या 1-1.5 वर्षाखाली मी 4 लाख रुपये माझे मणक्याच्या ऑपरेशनला घालवले. ऑपरेशन मी केलं लेझरचं आणि ऑपरेशन करूनसुद्धा आज माझी परिस्थिती अशी आहे, कारण माझं काम कष्टाचं आहे. झाडू मारायचं काम म्हणल्यावर तुम्हाला तर माहिती आहे की झाडू किती मारावं लागतं कॉर्पोरेशनमध्ये. आणि झाडू मारायचं म्हणजे कचरा भरायचा आणि सगळं काही तिथं वजं उचलायचं येतच. मी ऑपरेशन केलं आणि 1.5 महिन्यामध्ये मी घरातून बाहेर पडले. मी कायम खात्यात पण नाही आहे. मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर गेले 12 वर्ष झालं मी काम करते. आज माझा मणका इतका दुखतोय, इतकं दुखतंय माझं. पण माझ्या जागेवर जर दुसरी बाई असती ना, अक्षरशः खरंच काम केलंच नसतं. परंतु माणूस जन्माला आलाय तो कष्टाशिवाय त्याला काय पर्याय नाही असं म्हणतात, तीच खरं आहे. आणि तुम्हाला सांगते मी, माझ्यावर एवढं बेतलंय मी आज खूप, फक्त मला शरीर सुख नाही म्हणून मी आज ना एवढी मी स्वतःला तरसले ना, मला फक्त पाय आणि कंबर माझी साथ देत नाही. मी गेले 10 दिवसाचं धम्म उपासिकाचं शिबिर मी ॲड केलं होतं, पण आता 2 दिवस झाले मी घरात आहे. इतकं वेगवेगळे मला ते ठिकाणी मला केंद्राच्या प्रमुख सगळ्या शिक्षिका येऊन इतक्या छान माहिती देत होत्या. आणि आता मला 2 दिवस झालं जाता येत नाही, कामावून 2-2.5 वाजतात यायला आणि शरीर साथ देत नाही. तर आज ह्या वयात आपली अशी कंडिशन आहे, मला सांगा तर इतकं म्हातारपण कशाला पाहिजे? तर मला खरंच म्हणून थोडं थोडं कुणाचं दुखतं ना तवाच बाबा दवाखान्यात जाऊन इलाज करा. मी सगळा संसारासाठी त्याग केला. लेकरं बघायची, घर बघायचं, हे करायचं ते करायचं, एवढं कष्ट करून मी थोडं होतं तोपर्यंत माझ्या अंगावर काढत गेले. मी तेवढ्या तेवढ्याच गोळ्या आणायच्या, तेवढं तेवढंच खायचं आणि तेवढ्यापुरतंच बरं वाटायचं. परत 2-3 दिवसांनी हाय ते हाय. अक्षरशः इंजेक्शन घेऊन घेऊन इथं माझ्या गाठी गाठी झाल्यात सगळ्या. तर मला का सांगायचं आहे, मी माझं मनोगत व्यक्त करते, मी माझं माझं दुःख मी तुमच्या पुढं शेअर करते. मला खरंच लाईक करा आणि कमेंट्स करा. तर मला हे सांगायचं आहे की काही नसू द्या, एक टायमाला उपाशी राहा, परंतु मणक्याचे आजार आणि नसा दाबण्याचे आजार इतके आता प्रमाणात वाढल्यात. तर जरा जरी पाय दुखायला लागले, कंबर दुखायला लागली तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध गोळी घ्या. कारण की पुढं चालून जास्त वाढलं की मग आपली परिस्थिती कुठल्याच कामाची राहत नाही, आपण कुठल्याच. आज मला एवढं धावावं वाटते, पळावं वाटते, जिथं जिथं कार्यक्रम असतात बाबासाहेबांचे, जिथं जिथं जे काही मोर्चे असतात, आंदोलनं असतात, तर मला एवढं जाऊशी वाटतंय, पण माझे पाय साथ देत नाहीत. आणि बांधवांनो, मला आता अक्षरशः ना की असह्य झालं आहे जीवन, जगणं नको वाटायला लागले. म्हणजे माणसाला एक टायमाला जेवाय नसू द्या, पण शरीराच्या सुखाची संपत्ती ह्याच्यापेक्षा दुसरी संपत्ती नाही. आणि माझ्या मनाला खरंच खूपच म्हणजे मला भयंकर त्रास होतोय, तरीसुद्धा मी उठून कामावर जाते. मुली जाऊ नको म्हणतात कामावर, लेक जाऊ नको म्हणतो. अरे हो बाबानो, तुम्ही मला कामाला जाऊ नको म्हणता, घरात बसा म्हणता, परंतु आत्ताच मी ह्या वयात घरात बसले तर मी माझा स्वतःचा खर्च मी कसा करू? दवाखाना आहे, मेडिकल आहे, शुगरची गोळी आहे, बीपीची गोळी आहे. तरी प्रत्येकाने जीवन लय अनमोल आहे हो. सांगायचं काय तात्पर्य, जीवन लय अनमोल आहे, शरीर महत्त्वाचं आहे, शरीरासारखी संपत्ती कुठंच नाही. आणि म्हणून थोडं दुखतंय तोपर्यंत प्रत्येकाने आपला इलाज करून घ्यावा असं मला वाटतंय. खरंच माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, आवडला तर तुम्ही मला लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्याही ग्रुपवरती फॉलो करा, पाठवा दुसऱ्याला जरा.